मित्रो, अन्यायाच्या विरोधात उभं राहणं हा आमचा धर्म आहे आणि म्हणून मी आज या ठिकाणी आलेलो आहे. या विधानसभेमध्ये झकमार तब तेरा निकाल लूंगा. कोण म्हणतं मला माहित नाहीये. एक काळ असा होता, त्या पाकिस्तान जेव्हा बंटवारा झाला तेव्हा बावीस टक्के हिंदू होते, बाकी बिचारे मुसलमान होते. परराष्ट्र मंत्री म्हणून अटल बिहारी वाजपेयी होते, ते त्या मोर्चाला सामोरे गेले आणि भाषण करत असताना आणि शांततेचा भंग करतील त्या टायमाला पोलिसनी सो मोठो दोघांवरही कारवाई केली पाहिजे, त्याला तक्रारीची गरज नाही. पण पोलिसना फक्त आपल्याच लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले नाही असं मला काल सांगितलं. एकाच गटावर गुन्हे दाखल केले. काल मी मीटिंग मध्ये होतो, मला सांगितलं कार्यकर्त्यांनी की तुमच्या मिटिंगा बाजूला ठेवा, हा पक्षाचा विषय नाही, आमच्या हिंदू बांधवांचा विषय आहे, हा पक्षाचा विषय नाहीये. तुम्ही येणार नाही तर कोण येईल? तुम्ही आले पाहिजे. मी बत्तीस वर्ष विरोधी पक्षात काम केलं, आमदार खासदार राहिलो, आंदोलन अनेक केलेत. या दहा बारा वर्षामध्ये फक्त हे नाही केलं आम्ही. पण मित्र, अन्यायाच्या विरोधात उभं राहणं हा आमचा धर्म आहे आणि म्हणून मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आपण पोलीसला शिव्या देतो कुठं बी, लांजेवरला बोलतो, ढाकण्याला बोलतो, विषय तो नाहीये. एकोणीसशे सत्याहत्तर ला या देशामध्ये जनता पार्टीचं सरकार आलं, कामगारांनी मोर्चा काढला संसदेवर आणि घेतला तर आठ दिवसात अतिक्रमण झाल्याशिवाय राहत नाही. जो काही खुना फिरण त्याच्या घरावर कब्जा. महाजन जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत, मागच्या निवडणुकीत अपक्ष संघ ते फिरले, टाकल्या टपऱ्या, महाजनना नाकाराव, महाजन माझ्याकडे आले. या चौकात घालू शपथ आपण एखाद्या देवाची, देव विसरू नका. अजून आले होते का नव्हते? अतिक्रमण झालं का नव्हतं? अजून आहे का कार्ड? आणि काय करा रे? या विधानसभेमध्ये झकमार तब तेरा निकाल लूंगा. कोण म्हणतं मला माहित नाहीये. आमचा कमलेश कटारिया हा गरीब माणूस आहे, सिंधी समाजाचा, त्याचा समाज आहे किती? परवा जाऊन याच्या टपऱ्या टाकल्या याच्या याच्यावर शेतात. कोणी पेट्रोल पंप टाकत असला तर आज आहिस्ता देता घ्या, नाही तो सिल्लोड में डालना नहीं. अरे सिल्लोड है का पाकिस्तान है, काही कळणार नाही.
इथं राहायचं का पलायन करायचं? एक काळ असा होता, त्या पाकिस्तान जेव्हा बंटवारा झाला तेव्हा बावीस टक्के हिंदू होते, बाकी बिचारे मुसलमान होते. मी आता जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर गेलो तो मंत्री असताना, रात्री जेवायला एस पी, कलेक्टर, मी, पोलीस फौज बसलो जेवायला. तिथून पाच किलोमीटर पाकिस्तान आहे. मी त्या कलेक्टरला विचारलं, पाच किलोमीटर पाकिस्तान आहे, तुम्ही विभाजनानंतर इकडे आले तेव्हा तुम्ही तिकून इकडे आले का इथल्लेचे? म्हणे साहेब आम्ही इथल्लेचे. हा लढा चालू आहे. आणि दुसऱ्या बाजूला आमच्या मराठा तरुणावर, इतर जातीच्या तरुणावर गुन्ह्याची नोंद करून त्यांच्यावर त्यांचं सी आर खराब करण्याचं काम चालू आहे. हे षडयंत्र आहे, षडयंत्र आहे. माराकुटी झाली नाही, दगडफेक झाली नाही, कोणा एखादा शस्त्र हातात आणून तिथं गणपतीवर गोंधळ नाही घातला, गोंधळ यांनी घातला. डोंगरगावला गोंधळ कोणा घातला? हनुमानाबद्दल काय बोलले माहितीये का तुम्हाला? कोणाला कोणाला माहिती वर हात करा, माहिती आहे ना? आता हनुमानाचं तसं आणि गणपतीचं असं. त्या टाकळीच्या एका माणसाला काय शिव्या दिल्या माहिती तुम्हाला? कोणाला कोणाला माहिती वर हात करा. म्हणजे सगळ्यात मध्ये निवडक टाकलेला काय झालं? एक एक करून मारणं चालला, एक एक करून मारणं चालला. या सिल्लोड तालुक्यामध्ये हे वातावरण इथं शांत होणार नाही. ही आग आहे, शिवण्याच्या पोराची आग आहे. हे साऱ्या ठिकाणी आग लावल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात. एकदा शिवण्याचा विषय नाही हा, हे कार्यकर्ते म्हणून नाही आहे. अन्याय और अत्याचार की भी हद होती है, चींटी भी कुचल जाए तो काट देती है. चींटी है पण कापतील ते, चावतील तुम्हाला. आता पुढचा काळ आहे, मत मलाही मागणं आहे, मत कोणालाही मागणं आहे, पण मतावर डोळा ठेवून जर तुम्ही आमच्या विरोधात काम करणारे पोरं असतील त्यांच्यावर जर तुम्ही गुन्हे दाखल करत असाल तर या सिल्लोड तालुक्यातल्या तरुणांवर हा अन्याय आहे, हा अन्याय सहन आम्ही करणार नाही. हा रस्ता रोको झाला लांजेवार साहेब, या रस्ता रोकोमध्ये या पोरावर गुन्हे दाखल झाले. आमचं म्हणणे दोन मागण्या आहेत आमच्या. एक तर दोन गट समोरासमोर आले आणि वादावादी झाली, राईट केस आमच्या पोरावर झाली, समोरच्या गटावर राईट केस काय साधी एकशे सात सुद्धा झाली नाही. दोन गट जेव्हा एकत्र येतात तेव्हा शांत करण्यासाठी पोलीसची प्रॅक्टिस आहे की वातावरण शांत राहावं म्हणून दोघांवर गुन्हे दाखल केले जातात.
म्हणजे पोर आमचे म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही, हा आमच्यावर झालेला अन्याय आहे. हा जर दूर झाला नाही तर हे आंदोलन संपणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. किंवा मग आमचे पोरं मला आता सांगत होते काही लोकांची नावं, आम्ही नावं देतो, ते पोरं नावं देतो तुम्हाला, त्या लोकांना तुम्ही गुन्हे दाखल करा. आणि मला असं वाटतं की जर तुम्ही आज आले, त्यांच्याशी आता आमची चर्चा झाली, आमच्या ह्या ज्या भानगडी आहेत या पोरावर जे गुन्हे दाखल झालेत, कोणाचं वय अठरा वर्ष आहे, कोणाचं वय वीस वर्ष आहे, कोणाचं वय पंचवीस वर्ष आहे, शिकतायत पोरं, नोकरीच्या अपेक्षेनं पोरं शिकतात, घरची परिस्थिती चांगली नाही. तर हे गुन्हे जर यांच्यावरचे मागे घेतले नाही तर उद्या यांना नोकरीमध्ये जाता येणार नाही. ही गोष्ट तुम्ही सगळेजण लक्षात घ्या. आणि म्हणून वेचून वेचून माणसं मारण्याचं काम सिल्लोड तालुक्यात चाललं. जर हे झालं नाही तर सिल्लोड तालुक्यामध्ये वातावरण खराब झाल्याशिवाय राहणार नाही. एक अन्याय आमच्यावर झाला, मुलावर गुन्हे दाखल झाले आणि आमच्या महिलाला बक्षीस देऊन तुम्ही शिट्ट्या वाजवायला लावत्या, हा सुद्धा तुमचा गुन्हा, ही गोष्ट लक्षात घ्या. अश्लीलता काय याची व्याख्या पार्लमेंटमध्ये महिलाच्या संदर्भाचे कायदे पास झाले, त्याच्यामध्ये अश्लीलतेची व्याख्या म्हणलेलं आहे. अंगाला स्पर्श करणं, मनामध्ये वाईट भावना निर्माण करण्यासाठी शब्द प्रयोग करणं, ही अश्लीलतेचीच भाषा आहे. ही भाषा चालणार नाही. आणि जर चालत असाल, तुम्ही मान्यता देत असाल तर सोमवारच्या दिवशी बी तुम्ही आम्हाला परवानगी द्या. आम्ही बी ठेवतो एखादा कार्यक्रम, आम्ही बी ठेवतो एखादा कार्यक्रम. मला असं वाटतं की या गोष्टीचा तुम्ही या लोकांच्या भावना लक्षात घ्या आणि त्वरित चौकशी करून आमच्या पोरांचं निलंबन मागं घ्या. आम्ही तुम्हाला सांगितलं की दगड मारणारा कोण आहे हा आम्ही पाहू नंतर काय करायचं, मारायला कोणा लावलं एवढी गोष्ट तुमच्या लक्षात ठेवा, ही गोष्ट. त्यामुळे आता आपण शांततेने केला, तिकडचे पोर इकडे बोलून घ्या. पत्रकारावर गुन्हा दाखल झाला, तो बोलून नाही राहिला, कुठे गेला तो? घरी ये म्हणला होता, मग आता राहू द्या, आता राहू द्या. ते सगळेच पत्रकार आले, आपले आले, सगळे आपल्यावर म्हणा ना.
केंद्रीय राज्यमंत्री आणि आपल्या भागाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे साहेब रावसाहेब दानवे साहेब, उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, पत्रकार बंधू, इथे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, तुमच्या सर्व जनभावना माननीय साहेबांनी आपल्या समोर व्यक्त केलेल्या आहेत. काही या ठिकाणी बांधव आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून आणि साहेबांनी सांगितलेल्या सूचनांनुसार निश्चितपणे या दोन्ही मुद्द्यांवर पोलीस प्रशासन सकारात्मक आहे. त्यातला पहिला जो मुद्दा आहे, यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये येत्या पंधरा दिवसांमध्ये तात्काळ चौकशी करून ते डिस्पोज करू. दुसरा मुद्दा, जर ही त्या ठिकाणची छत्रीकरण हे गुन्हे मागे घेण्याबाबत प्रक्रिया सुरू करू. दुसरा मुद्दा जो आहे की जो साहेबांनी सांगितला की दोन गट समोरासमोर आलेले होते, त्यांच्यामध्ये मारामारी झालेली होती. जर एका गटावर गुन्हा दाखल होतो तर दुसऱ्या गटावर का होत नाही? तर त्या संदर्भात सुद्धा साहेब आम्ही चौकशी करू आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई करू. आणि आपले जे मुद्दे आहेत, आपण जे व्यक्त केलेले मुद्दे आहेत, ते सर्व मुद्द्यांची आम्ही चौकशी डीवायएसपी कोल्हे साहेब या ठिकाणी करतील याची मी तुम्हाला हमी देतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.